ठिकाणी मला वाटतं अं, आजूबाजूला आहेत कुठेतरी, हा दिसत आहेत आमच्या बाबांच्या पाठीमागे, तरी मंडळामध्ये त्यांनी त्वरित येऊन आम्हाला सहकार्य करायचं आहे. आपली उपस्थिती जर असेल तर आमच्या मंडळात जो काही भरणा वेगळा वाटतो. हॅलो, पुढचा चेंडू महादेव, महादेवने सुंदर फटका मारला. एकदा तर नक्की सुंदर क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी mahadev kale. आता मात्र तन्मय गवाणकर. धावसंख्या सव्वीस असे आणि अशा तऱ्हेनं नो चेंडू, नो बॉल, पुढे पकडलाय, पुढे पकडलाय. नो चेंडू, धावसंख्या झाली, धावसंख्या सत्तावीस. एक धाव नक्की दुसरी मध्ये पाहिजे. अरे सुंदर फटका, खरखरीत चौकार mahadev kale याच्या बॅट मध्ये निघालाय. धावसंख्या झाले बत्तीस. शेवटचे शेवटचे दोन चेंडू बाकी. mahadev kaleने फटका मारलाय, चौकार. बरं mahadev kale. धावसंख्या छत्तीस. मला वाटतं शेवटचा चेंडू, सुंदर फटकेबाजी mahadev kaleच्या बॅट मध्ये निघाले. एक धाव नक्की दुसरे मध्ये पाहिजे आणि दोन धाव पूर्ण केले आहेत. धावसंख्या झाली अडतीस. एकोणचाळीस धावा जिंकण्यासाठी करायचे कोंडवे संघाला. पाहायचा आपल्या तरुण संघ कशा काय डिफेन्स करतोय.